ही कथा अंतिम टप्प्यात अंतिम भागात आहे. आता पाहूयात विरहाग्नी या कथेचा अंतिम भाग. हा उत्सुकता लावणारा आहे, तर चला मग पाहूया. माया सकाळीच प्रसन्न मनाने आणि उत्साहाने उठली. आज हॉस्पिटलमध्ये लवकर जायचं होतं. ऑपरेशन क्लिष्ट आणि गुंतागुंतीचं असल्यामुळे किमान सात आठ तास तरी हे ऑपरेशन चालणार होतं. तिने आपले सर्व आवरून घेतलं. मायाने आज हर्षला सोबत घेतलं, कारण रूमवर परत यायला किती वेळ होईल हे निश्चित नव्हतं. डॉक्टर राज तर केव्हाचाच तयार झाला होता. हॉस्पिटलने पाठवलेल्या गाडीत तिघेही बसले. राज ड्रायव्हरच्या बाजूला बसला होता. माया आणि हर्ष सीटवर मागच्या सीटवर बसले. राज समोरच्या मिररमध्ये मायाला न्याहाळत होता. त्या मिररमध्येच दोघांची नजरभेट झाली आणि मायाने आपली नजर खाली घातली. थोड्याच वेळात ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले. पारूला ओटीमध्ये आणण्यात आले. ऑपरेशनची सर्व व्यवस्था झाली होती. ओटीबाहेर वेटिंग एरियामध्ये नरेश आणि साक्षी उदास चेहरे घेऊन बसले होते. नरेशला पारू मामीची काळजी होतीच, पण मायाला पाहण्यासाठी तो डोळ्यात प्राण आणून तिच्या वाटेकडे नजर रोखून पाहत होता. राजा राज, माया आणि हर्ष ओटीकडे येऊ लागले. हर्षने एका हातात आपल्या आईचा हात पकडला होता तर दुसऱ्या हाताने राजचा हात हातात घेतला होता. नरेशने त्यांना इकडे येताना पाहिलं आणि तो ताडकन उठून उभा राहिला. डॉक्टर राजला त्यांच्यासोबत पाहून त्याच्या मनात जोरदार कळ आली. त्याने स्वतःला सावरलं. तो मायासोबत असलेल्या हर्षला त्याने क्षणात ओळखलं, कारण हर्ष त्याचंच प्रतिबिंब होता. आपलंच प्रतिरूप त्याला त्याच्या पुढ्यात दिसत होतं. याच प्रतिबिंबाला आपण हेटाळलं याची सल अजूनच तीव्र झाली. तो नजर रोखून कधी मायाकडे तर कधी हर्षकडे पाहत होता. इतक्या वर्षांनी तो मायाला पाहत होता. तिच्यापुढे जावं आणि तिला कडकडून भेटावं, आपल्या मुलाला कवेत घेऊन त्याचा लाड करावा असं नरेशच्या मनात आलं. पण त्याने आपला भावनावेग आवरला, कारण स्थळ आणि काळ योग्य नव्हता. त्या दोघांनाही त्याने आपल्या नजरेत साठवून घेतलं. इतक्या वर्षांपासून त्यांच्या भेटीसाठी आतुरलेले डोळे आज त्या नजरेत साठवून त्या नजरेला तो तृप्त करत होता. मायाने आपली नजर त्याकडे वळवली. तिने नरेशच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या नजरेत तिला अपराधीपणाची भावना तरळताना दिसली. साक्षी बाजूच्या खुर्चीवर आपल्या देहाचं मुटकुळं करून बसलेली होती. एक तप झाला होता. मायाने नरेशला पाहिलं नव्हतं. ओंजळीत धरलेलं पाणी जसं बोटांच्या फटीतून निसटून जाऊन जमिनदोस्त होतं, तसं आपलं अस्तित्व गमावून बसतं, तसंच हा एक तपाचा प्रदीर्घ काळ निसटून गेला होता. आता उरला होता फक्त आणि फक्त अस्तित्वशून्य पश्चात्ताप. मायाने हर्षला स्टॉफरूममध्ये बसवलं आणि ती डॉक्टर राजसोबत ओटीमध्ये शिरली. असिस्टंट डॉक्टरांची टीम आधीच तैनात होती. समोरच्या स्ट्रेचरवर पारूचा देह जीवन-मरणाचा संघर्ष करत पडलेला होता.
बाजूला सर्व शस्त्र ठेवलेली होती. आजपर्यंत कितीतरी ऑपरेशन्स मायाने निर्धास्त, निर्भीडपणे, यशस्वीरित्या पार पाडली. पण आज माया थोडी विचलित झाली होती. ही वेळ भावनिक होण्याची नसून वास्तविकतेचा सामना करण्याची आहे हे ती जाणत होती. बाहेर नरेश कॉरिडॉरमध्ये येरझारा घालत होता. हर्ष कधी स्टाफरूमच्या बाहेर यायचा तेव्हा नरेश त्याच्याजवळ जायचा. त्याला जवळ येताना पाहून हर्ष पुन्हा आत पळायचा. नरेशला वाटायचं हर्षसोबत बोलावं, पण तो काही बाहेर थांबत नव्हता. आतमध्ये ऑपरेशन सुरू झालं होतं. तो भव्य वाडा आणि त्या वाड्याच्या बाहेर आपल्या आईला फरफटत आणणारी लोकं, आपल्या बाबांना अखेरचं पाहण्यासाठी आपल्या जीवाचा आकांत करणाऱ्या त्या मायलेकी किती हतबल झाल्या होत्या त्या दिवशी. पण नाहीच झालं शेवटी त्यांना त्या देवमाणसाचं शेवटचं दर्शन. कोणामुळे? याच पारूमुळे. आपल्या आईला अपमानित करून तिला धक्के मारून वाड्याच्या बाहेर काढलं. आपल्याला स्वीकारलं नाही. आपल्यावर, आपल्या आईवर अनेक लांछनं लावली. हा आघात सहन न झाल्यामुळे आपल्या आईने या जगाचा कायमचा निरोप घेतला. कोणामुळे? या पारूमुळे. जगात नुकताच अवतरलेला इवलासा जीव हातात घेऊन, आपल्या चारित्र्यावर असंख्य ओरखडे घेऊन, सहन करून ऐन तारुण्यात अतृप्त भावनांना गोंजारत जगावं लागलं. कोणामुळे? याच पारूमुळे. मायाच्या डोळ्यांपुढे भूतकाळातील अनेक हृदयद्रावक घटनांची चित्रफळीत चित्रफीत तरळू लागली. तिचा चेहरा बदलला. डॉ. राज तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव अलगद टिपत होता. आज मायाची मनस्थिती थाऱ्यावर नसल्याचं त्याला जाणवलं. पेशंटचं मायासोबत कोणतंही नातं असो, आज आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आज आपल्याला बेस्ट परफॉर्म करायचं आहे हे राजने स्वतःला बजावून सांगितलं. तोच मायाच्या आईचा आवाज तिच्या कानावर पडला. माया, डॉक्टर म्हणजे देवाचं प्रतिरूप. स्वतःच्या नावाला स्वतःच्या हाताने कलंकित करून घेऊ नकोस. तुला एक चांगली डॉक्टर म्हणून त्या कोल्हापूरमध्ये नावलौकिक मिळवायचा आहे. छोटीशी चूक तुला तुझ्या ध्येयापासून, तुझ्या प्रसिद्धीपासून दूर लोटू शकते. दे झुगारून दूर तो कवडीमोलाचा मानापमान, ती अवहेलना, तो तिरस्कार या आकाशाच्या निर्वाण पोकळीत आणि हो पूर्णपणे रिती. तुझ्यासमोर असलेली ती स्त्री तुझी कोणीच नाही. ती फक्त एक आजारी व्यक्ती आहे आणि तू डॉक्टर. तू आता तिच्यासाठी देव आहेस, फक्त देव आहेस. आईचा आवाज पूर्ण रूममध्ये दुमदुमत होता. तिच्या तर्कसंगत प्रभावास असामान्यपणे प्रतिरोधक असलेली अवास्तव वृत्ती म्हणजे आज तिच्या ठायी वसलेला तिचा पूर्वग्रह. आईच्या बोलण्याने भानावर आलेली माया मन एकाग्र करून काळजीपूर्वक ऑपरेशन करण्यात गुंग होऊन गेली. तब्बल आठ तासानंतर हे ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडलं. पण ही अर्धीच लढाई संपली होती. जोपर्यंत पारू शुद्धीवर येणार नाही तोपर्यंत काही निश्चित सांगता येणार नव्हतं. पारूला आयसीयूमध्ये शिफ्ट करण्यात आलं. आठ तासाच्या या ऑपरेशनमुळे सर्वजण मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या थकले होते. डॉ. राजही खूप थकला होता. त्याने हॉटेलवर जाण्यासाठी मायाला विचारलं. पण ती आजची रात्र इथेच थांबणार असल्याचं त्याला सांगितलं.
हर्षला त्याच्यासोबत हॉटेलवर घेऊन जाण्यासाठी विनवणी केली. राज हर्षला सोबत घेऊन हॉटेलकडे निघाला. ते दोघे निघून गेल्यानंतर माया पारू आईजवळ आली. I C यूच्या बाजूलाच नरेश आणि साक्षी शांत बसलेले होते. साक्षीने तर मायाला ओळखलेच नाही, कारण मायाच्या देहयष्टीत बराच बदल झाला होता. रात्रभर माया I C यूमध्ये चकरा मारत होती, पण नरेशचं तिच्यासोबत बोलण्याचं धाडस झालं नाही. मायाने सकाळीच पारूला तपासलं. तिची प्रकृती स्थिर असल्याचं तिला जाणवलं, म्हणून ती हॉटेलवर निघून गेली. नरेशही तिच्या मागेच हॉस्पिटलच्या बाहेर आला. माया गाडीत बसून हॉटेलच्या दिशेने निघाली. नरेशही आपली गाडी काढली आणि नकळत आणि तिच्या नकळत तिच्या गाडीचा पाठलाग करू लागला. माया नीलकमल हॉटेलच्या गेटजवळ उतरली हे नरेशने दुरूनच पाहिले आणि तो माघारी फिरला. माया कुठे थांबलेली आहे हे त्याला माहीत करून घ्यायचे होते बहुतेक. माया आपल्या रूममध्ये गेली. कालपासूनच्या दगदगीने ती पुरती थकून गेली होती. तिला कडाडून भूकही लागली होती. तिने गार पाण्याने आंघोळ केली. त्यामुळे तिचा थकवा निघून गेला होता. त्यानंतर तिने राजला कॉल करून ती रूमवर आल्याचं सा त्याला सांगितलं. राज हर्षला घेऊन तिच्या रूममध्ये आला. त्यांनी जेवण ऑर्डर केलं. तिघांनीही मिळून जेवण केलं. जेवण झाल्यानंतर राज आपल्या रूममध्ये निघून गेला. आज माया निवांत झोपून गेली. तिला सकाळीच तिच्या मोबाईलच्या रिंगटोनने जाग आली. मायाने आपला मोबाईल बघितला. स्क्रीनवर नाव होतं डॉक्टर नीलम. इतक्या सकाळी नीलमचा कॉल आल्यामुळे मायाच्या मनात वेगळीच धास्ती निर्माण झाली. मायाने कॉल रिसीव्ह केला आणि मोबाईल कानाला लावला. हॅलो, माया म्हणाली. काँग्रॅच्युलेशन्स मॅम, पारू पेशंटला शुद्ध आली आहे. आपलं ऑपरेशन सक्सेसफुल झालं, नीलम आनंदाने म्हणाली. तसं मायालाही हायसं वाटलं. ठीक आहे, मी येतेच थोड्या वेळात हॉस्पिटलला, असं म्हणून मायाने कॉल कट केला. पारू मामीला शुद्ध आली म्हणून नरेश आणि साक्षीलाही खूप आनंद झाला. नरेश लगेच नीलम मॅडमजवळ आला. मॅडम, मायाचा सॉरी माया मॅडमचा मोबाईल नंबर मिळेल का? नरेश विनवणीच्या स्वरात म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून डॉक्टर नीलम हसल्या. त्या काय तुम्हाला इतक्या ऑर्डिनरी वाटल्या का की सहज त्यांचा मोबाईल नंबर मिळून जायला? तुमचं आणि तुमच्या पेशंटचं नशीब चांगलं म्हणावं लागेल. माया मॅडमची तुम्हाला अपॉइंटमेंट मिळाली. अन्यथा लोकं त्यांच्या अपॉइंटमेंटसाठी कित्येक दिवस वेटिंगवर असतात. कशाला पाहिजे तुम्हाला त्यांचा नंबर? मी सांगितलं आहे त्यांना पारू पेशंट शुद्धीवर आल्याचं. येतीलच त्या इतक्यात, डॉक्टर नीलम म्हणाल्या. त्यांचं बोलणं ऐकून नरेश शांत बसला. मायाने पारू शुद्धीवर आल्याचं राजला सांगितलं. दोघेही मिळून हॉस्पिटलमध्ये आले. त्यांनी पारूला पाहिलं. पारू आपले डोळे उघडून टकमक पाहत होती. तिची सुधारत असलेली प्रकृती पाहून मायाला आपण पूर्ण लढाई जिंकल्याचा आनंद झाला. एक डॉक्टर म्हणून आपण आपलं कर्तव्य उत्तम रीतीने पार पाडल्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर विलसत होता.
नरेश आणि साक्षी दूर उभे राहून मायाकडे पाहत होते. नरेशने डॉक्टर माया हीच आपली पहिली बायको माया असल्याचं साक्षीला सांगितलं होतं. त्यामुळे साक्षी मायापासून आपली नजर चोरत होती. पारूने मायाला डोळे भरून पाहिलं. त्याही अवस्थेत तिने मायाला ओळखलं. पण तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. ती फक्त मायाकडे पाहत मूक अश्रू गाळत होती. ते अव्यक्त अश्रू खूपच काही बोलून गेले. मायाने पारूचा चेहरा गोंजारला. असिस्टंट डॉक्टर नीलमला काही इन्स्ट्रक्शन देऊन माया आणि राज हॉटेलवर निघून गेले. नरेश आजही तिचा पाठलाग करत हॉटेलपर्यंत पोचला. ड्रायव्हरने गाडी गेटजवळ थांबवली. माया आणि राज हॉटेलमध्ये प्रवेश करू लागले. ते कॉरिडॉरमध्ये पोचले तोच नरेश मायाच्या पुढे उभा. माया गांगरून गेली. तिला थोडा वेळ काय करावं काही सुचलं नाही. ती फक्त शांत उभी होती. नरेश बोलू लागला. माया, मी माफी मागण्याच्या लायकीचा तर नाहीच आहे. तरीही मला माफ कर. मी खूप अन्याय केला तुझ्यावर. पण यात माझा काहीही दोष. मायाने त्याला पुढचे शब्द बोलूच दिले नाहीत. खबरदार पुढचे शब्द बोलला तर. दोष कोणाचा होता, कोण काय म्हणालं आणि कोणी कोणते डाव आखले यापेक्षा तुझी भूमिका काय होती हे माझ्यासाठी तेव्हा फार महत्त्वाचं होतं. तुझ्यासोबत मी हसले, खेळले, तुझ्या प्रेमात पडले आणि तनमनाने तुलाच वरले. तरीही दुसऱ्यांच्या शब्दात येऊन तू माझ्या चारित्र्याचे धिंडवडे काढले. इतकंच ओळखत होतास का तू मला? माया रागाने बोलत होती आणि नरेश मुकाट्याने टिपं गाळत होता. राज थोडं दूर अंतरावर उभं राहून या दोघांमधील बोलणं ऐकत होता. हो माया, मला माझे सर्व अपराध मान्य आहे. मला एकदा माफ कर. मी केलेल्या अपराधाची शिक्षा मला विधात्याने दिली आहे. आपल्या बाळाला घेऊन चल माया. नरेश विनवणी करू लागला. आपलं बाळ? माया किंचित हसली. तेव्हा कुठे गेला होतास तू, जेव्हा याच बाळाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं? त्या इवल्याशा जीवाचं स्वागत तुम्ही त्याच्या आईला कलंकित करून केलं. मी तो मांसाचा जिवंत गोळा घेऊन वणवण भटकली. त्याच्यासाठी अहोरात्र झटली आणि आज तू त्याला आपलं बाळ म्हणतोस? ते माझं बाळ आहे, माझं बाळ. अरे मी तुला प्रेमाने नरू म्हणायची, नरू. पण तू नरू नाही तर तू तर नारू आहेस, नारू. माझं अख्खं आयुष्य पोखरून टाकणारा नारू. माझं तारुण्य सुलभ भावनांना रक्तबंबाळ करणारा नारू. मायाच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. यानंतर आमच्या आयुष्यात परत येऊ नकोस. मी खूप खुश आहे माझ्या आयुष्यात. आणि मी पारू आईचं ऑपरेशन करायला आली. तिला वाचवलं म्हणजे मी सर्व काही विसरून तुम्हाला माफ केलं असं नव्हे. मी त्या बाईला आई म्हटलं. मी त्या आई शब्दाला जागली. मी माझ्या आईला नाही वाचवू शकले तेव्हा मी असह्य होते. मी पारू आईमध्ये माझी आई बघितली. ती मला मुलगी मानो अथवा न मानो, पण कधी काळी मी तिला माझी आईच मानलं होतं. मी एक मुलगी असल्याचं कर्तव्य पार पाडलं. बस. आता यापुढे माझ्याशी किंवा माझ्या मुलाशी सलगी करण्याचा किंवा माझ्या मुलाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि हर्षला तर कधी सांगूच नकोस की तू त्याचा बाप आहेस म्हणून. मी आयुष्यात कधीच परत येऊ शकणार नाही, कारण माझं लग्न झालं आहे.
मायाच्या तोंडून हे वाक्य ऐकताच बाजूला उभ्या असलेला राज चमकला. नरेशनेही नरेशही निशब्द होऊन राजकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि खाली मान घालून तो हॉटेलच्या बाहेर निघून गेला. माया तडक आपल्या रूममध्ये आली. हर्ष निवांत झोपलेला होता. तिने त्याला कुरवाळलं. त्याला आपल्या कुशीत घेऊन ती पहुडली. रडत रडतच ती आपल्या विचारांच्या तंद्रीत गढून गेली. दारावर कोणीतरी थाप दिली. तिच्या विचारांची तंद्री तुटली. तिने दार उघडलं. दारात राज उभा होता. त्याने मायाकडे पाहिलं. तिचे डोळे रडून रडून सुजले होते, लाल झाले होते. तिची ही अवस्था पाहून राजचं मन द्रवत होतं. त्याने मायाला पाणी दिलं आणि तो समोरच्या खुर्चीवर बसला. डॉक्टर माया, आता तुमच्या दोघांच्या संभाषणावरून मला पूर्णतः नाही तर नाही, पण बरंच काही समजलं. न समजलेल्या भागाची मी तुम्हाला पुनरावृत्ती करायला सांगणार नाही. पण आज पुन्हा माझ्या प्रश्नाची पुनरावृत्ती करतो. Will you marry me? असं म्हणून राज तिच्याकडे आशाळभूत नजरेने पाहू लागला. नो. क्षणाचाही विलंब न करता माया उद्गारली. But why? राज चिंतित होऊन म्हणाला. डॉक्टर राज, आयुष्यात असे असे काही दुःख सोसले की आता सुखाची लालसा राहिलीच नाही. बाबांचा विरह, आईचा विरह आणि ऐन तारुण्यात पतीचा विरह. तो पतीचा विरह नुसताच विरह नव्हता, तर माझ्या चारित्र्यावर घाव होता. या दुःखाच्या गर्द खाईत माझ्या भावनांचा कोंडमारा झाला. त्यामुळे स्वसुखाची लालसाच संपून गेली. बहरात आलेल्या तारुण्यात मी एकांत अनुभवला. कधी खूप रडू कोसळायचं तेव्हा मला माझ्या हक्काचा खांदा हवा होता मनसोक्त रडायला, पण तेव्हा मला तो खांदा मिळाला नाही. कधी मनात असंख्य विचारांचं वादळ घोंगावत राहायचं तेव्हा मला माझ्या हक्काचा तो कान हवा होता माझ्या विचारांचा निचरा करायला, पण मला माझं ऐकून घेणारा कान मिळालाच नाही. मनात उफाळून येणाऱ्या तारुण्यसुलभ भावनांना समजून घेणारं मन हवं होतं, तेही माझ्या वाट्याला आलं नाही. त्यामुळे या सगळ्या इच्छा, आकांक्षा, भावनांचा कोंडमारा झाल्यामुळे या सगळ्या भावनाच्या भावना विरहाच्या अग्नीत होरपळून गेल्या. त्या भावनांची राख झाली आहे, राख. आता त्या राखेवर प्रेमाची फुंकर मारून तुम्ही तुमचा चेहरा मलिन नका करून घेऊ. तुम्ही त्या राखेवर कितीही फुंकर मारली तरी त्या राखेतून तुम्हाला कधीच धग जाणवणार नाही, कारण त्या दबलेल्या राखेखाली तारुण्यसुलभ भावनांचे निखारे शिल्लकच राहिले नाहीत. तुमच्या प्रेमाच्या फुंकरेचा त्यावर कोणताच परिणाम होणार नाही. आता फक्त कर्तव्य भावनाने स्वहित त्यागून दुसऱ्यांसाठी जगायचं. माया बोलत होती आणि राज ऐकत होता. मग थोड्या वेळापूर्वी तुम्ही नरेशला सांगितलं की तुमचं लग्न झालं आहे म्हणून, राज म्हणाला. हो, माझं लग्न झालं आहे, माया ठामपणे म्हणाली. कोणाशी? राज म्हणाला. माझ्या स्वप्नांशी, माया म्हणाली. मायाचं हे आत्मविश्वासाने बोलणं ऐकून राज तिच्या ठाई नतमस्तक झाला. डॉक्टर माया, तुम्ही माझ्या प्रेमाला नकार नाही दिला तर तुम्ही स्वतःचा आदर आणि सन्मान केला. तुमच्या या निर्णयाचा मला अभिमान आहे. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मी तुमच्यासोबत असेल, एक मित्र म्हणून. तुम्हाला जेव्हा केव्हा माझी गरज वाटेल तेव्हा मी हजर असेन.
छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए. प्यार से भी ज़रूरी कई काम है, प्यार सब कुछ नहीं ज़िंदगी के लिए. तन से तन मिलन न हो पाया तो क्या, मन से मन का मिलन न कोई कम तो नहीं. खुशबू आती रहे दूर दूर ही से सही, सामने तो चमन कोई कम तो नहीं. चांद मिलता नहीं सबको संसार में, है दिया ही बहुत रोशनी के लिए. कुठून तरी या गाण्याचा आवाज कानावर पडत होता. राज आपल्या रूममध्ये आला. मायाने गाढ झोपलेल्या हर्षच्या केसातून आपला हात फिरवत संपत काकांना कॉल केला. हॅलो काका, मी उद्या कोल्हापूरला येत आहे. आपल्याला तिथे हॉस्पिटल उभारणीचं काम करायचं आहे. माया म्हणाली. मी तर याच दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो. आता माझ्या दोस्ताचं स्वप्न पूर्ण होणार. ये बेटा लवकर, तुझे काका तुझी वाट पाहत आहेत. कथा आवडल्यास प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तुमचं कौतुकच पुढील लेखनासाठी मार्गदर्शक ठरेल. खरं सांगायचं झालं तर ही कथा म्हणजे माझ्या अतिशय प्रिय अशा लेखिका कुसुमताई गद्दलवार आंबेडकर या मॅडमचे आहे. त्यांचं लेखन अप्रतिम आहे. ह्या लेखणीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉ बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या अशाच प्रकारच्या सुंदर आणि हृदयस्पर्शी कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, अशाच कथाप्रेमींसाठी मी कथाप्रेमी या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूयात परत एकदा पुढंच अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.